बेरीज विचारलेली होती दोन तीन ते शंभर यामधील क्रमवार समसंख्यांची बेरीज किती येते. या ठिकाणी बघा एक दोन तीन अशा प्रकारे क्रमवार संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्या कुठपर्यंत आहेत तर या संख्या शंभर पर्यंत आहेत मित्रांनो. मग या शंभर संख्या दिलेल्या आहेत त्याला काय करायचं आपल्याला, या शंभर संख्याला याच्यामधल्या जर समसंख्या काढायच्या असतील तर काय करावं लागेल, याला भागिले दोन करावं लागेल. मग बघा भागिले दोन केल्यानंतर बे एक बे, बे पंचे दहा शून्य शून्य म्हणजे एकूण ज्या समसंख्या आलेल्या आहेत या समसंख्या किती आलेल्या आहेत, पन्नास आलेल्या आहेत. मग या एकूण संख्या ज्या आहेत या पन्नास आहेत आणि गुणिले गुणिले त्याच्या पुढील संख्या करायची एकावन्न. मग बघा पन्नास गुणिले एकावन्न, मग पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस आणि हा शून्य जशास तसा लिहिला. म्हणजे याचा अर्थ एक ते शंभर यामधील ज्या काही क्रमवार समसंख्या आहेत या समसंख्यांची बेरीज ही किती येणार आहे, दोन हजार पाचशे पन्नास आणि दोन हजार पाचशे पन्नास हा पर्याय पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यानंतर पुढचं उदाहरण पहा मित्रांनो, एक ते त्रेपन्न पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती म्हणताय. आता या ठिकाणी बघा एक, एक ते त्रेपन्न, आता ही त्रेपन्न जी आहे तर ही त्रिप त्रेपन्न ही काय आहे रे, ही विषम संख्या आहे. म्हणून ही विषम संख्या जर काढली तर याच्यामध्ये समसंख्या काय राहतात, एक ते बावन्न पर्यंतच्या जर क्रमिक संख्या घेतल्या, बघा एक ते बावन्न पर्यंतच्या जर आपण क्रमिक संख्या घेतल्या तर काय होणार आहे, तर याच्यामध्ये बावन्न या संख्येला जर दोन आपण भागलं तर याच्यामधील एकूण समसंख्या मिळणार आहेत मित्रांनो. मग बघा बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे सत्त बारा म्हणजे या ठिकाणी सव्वीस या क्रमिक समसंख्या मिळणार आहेत. मग आता या सव्वीस ज्या काही संख्या आहेत यांची बेरीज किती होते ते करण्यासाठी काय करावं लागेल, तर बघा सव्वीस गुणिले सत्तावीस अशा प्रकारचा गुणाकार हा आपल्याला काय करावा लागणार आहे या ठिकाणी करावा लागणार आहे. मग बघा सव्वीस गुणिले सत्तावीस, सात चौकून बेचाळीसला दोन, हातचे आलेले आहेत चार, सात दोन्ही चौदा, चौदा आणि चार मिळून होतात अठरा, या ठिकाणी शून्य, साई दोन्ही बाराशे दोन, हातचा आलेला आहे एक, बे दोन चार आणि एक पाच, अशा प्रकारे याची बेरीज करून घेऊया. दोन आठ दोन दहाला शून्य, हातचाला एक, पाच एक सहा आणि एक सात म्हणजे सातशे दोन हे काय येणार आहे या संख्यांचं उत्तर येणार आहे. आणि हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी हा पर्याय आपल्याला दिसतो आहे.